दर्शन शिर्डीला आल्यानंतर जे आहे ते या ठिकाणी दर्शनासाठी जे आहे हे सगळेच भाविक जे आहे ते येत असतात. आज मी या ठिकाणी शिर्डीमध्ये आमच्या लोखंडे साहेबांचा वाढदिवस आहे आणि काही कार्यक्रम आहे, त्याच्या निमित्ताने इथे आलो असता आणि आज गुरुवार देखील आहे, तर आज बाबांचं दर्शन घेण्याचा योग या ठिकाणी आला, म्हणून आज या ठिकाणी जे आहे मनोभावे त्या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. देवाने जे आहे ते आमच्या पदरामध्ये टाकलेलं आहे आणि सगळ्यांना सुख समृद्धी आरोग्य लाभलं पाहिजे आणि त्याचबरोबर काही वृत्ती ज्या आहेत त्यांना बुद्धी देखील दिली पाहिजे.
सत्ता संघर्षांची सुनावणी सुरू आहे. ह्याच महिन्यात त्याचा निकाल देणं बंधनकारक आहे. काय वाटतं तुम्हाला बाबांच्या चरणी आल्यानंतर?
बघा, आतापर्यंत जे जे निर्णय लागलेले आहेत ते आमच्या बाजूने आणि खऱ्या शिवसेनेच्या बाजूने लागलेले आहेत. याच्या पुढचेही निर्णय जे आहेत हे जे सत्य आहे हे सत्याच्या बाजूने ते निर्णय जे आहेत ते त्या ठिकाणी मला वाटतं राजकारण एवढं खालच्या स्तरावरती गेलेलं आहे आणि आव्हाडांना खूप अगोदरपासून सवय आहे की हिंदू देवदेवतांवरती जे आहे हे त्या ठिकाणी टीका करत राहायची, कारण की हे टीका नाही केली हिंदुत्वावरती, हिंदूंवरती, हिंदू देवदेवतांवरती तर त्यांचं राजकारण पूर्ण होऊ शकत नाही. ते तिथून निवडून येतात, तिथे त्यांना अशा टीका ज्या आहेत ते त्या ठिकाणी कराव्या लागतात. पण आता प्रभू श्रीरामांबद्दल ज्या काही गोष्टी आमदार महोदय त्या ठिकाणी म्हणाले, मला वाटतं पूर्ण देशातून जे आहे ते तीव्र निषेध जो आहे तो त्यांचा त्या ठिकाणी होतोय. आम्हीही जो आहे हा तीव्र निषेध जो आहे तो त्या ठिकाणी आम्ही त्यांचा करतो आणि अशा मनोवृत्तीवरती जे आहे हे कठोर अशी कारवाई जी आहे ती त्या ठिकाणी झाली पाहिजे. मला वाटतं त्यांनी जे आहे ते कोणाला हिंदुत्व, कोणाला प्रभू shri ram जे आहे हे शिकवण्याची गरज नाही. त्यांना जर एवढीच आवड आहे, त्यांनी कशामध्ये मला वाटतं PhD वगैरे केलेली आहे, तर तिथे औरंगजेब कोण आहे, अफजल खान कोण आहे, खिलजी कोण आहे, हे जाऊन जे तिथून निवडून येतात ज्या मतदारसंघामधून, तिकडे मुंब्र्यामध्ये त्यांनी ही खुशाल जे आहे हे गप्पा ज्या आहेत त्या ठिकाणी मारल्या पाहिजे आणि लोकांना प्रबोधन केलं पाहिजे. आमच्या हिंदू देवदेवतांवरती जे आहे बोलण्याचा अधिकार जो आहे हा त्यांना बिलकुल त्या ठिकाणी नाही. मी तुम्हाला तेच म्हणालो, जे तिथून निवडून येतात, निवडून येण्यासाठी ती त्यांची मजबुरी आहे त्या ठिकाणी. पण आज राजकारणामध्ये पण एक पातळी असते, ती पातळी त्यांनी सोडलेली आहे. आणि हॅबिच्युअल ऑफेंडर कसा असतो की नेहमी जे आहेत ह्या नेहमी त्याच त्याच चुका ज्या आहेत करत राहतात, त्याच गोष्टी ज्या आहेत ते त्यांना त्या स्वभाव आहे त्यांचा तो. मला त्यांच्यावरती तर म्हणजे काही बोलू शकत नाही आपण, पण त्यांच्या नेत्यांना मला वाटायचं तुम्ही जाऊन विचारलं पाहिजे की तुम्हाला जे आव्हाड म्हणाले ते तुम्हाला पटतंय का, आणि त्याचबरोबर तुम्ही जाऊन जे आहे हे उबाठाच्या नेत्यांना पण विचारलं पाहिजे की हे तुमचे जे तुमच्याबरोबर सहकारी आहेत त्यांनी प्रभू श्रीरामांवरती ज्या काही गोष्टी बोललेल्या आहेत हे तुम्हाला पटतायत का? आज महाराष्ट्रामध्ये ना देशामध्ये चांगलं वातावरण असताना आज राम मंदिर जे आहे हे 22 तारखेला सगळ्यांसाठी त्या ठिकाणी खुलं होतं आहे, प्रभू श्रीरामांचं त्या ठिकाणी विराजमान त्या ठिकाणी होत आहेत आणि आज सगळीकडे चांगलं वातावरण असताना त्या वातावरणाला कलंकित करण्याचं काम, दूषित करण्याचं काम या सगळ्या मंडळींकडून चालू आहे. तर यांच्याबरोबर जे जे त्या ठिकाणी विरोधी पक्षामध्ये आहेत यांचे सहकारी, त्यांना जाऊन विचारलं पाहिजे तुम्ही हा प्रश्न. आम्ही Shinde साहेब असतील किंवा आमच्यावरती जे संस्कार आहेत ते आम्ही खूप खालून जे आहे, गरिबीतून जे आहे हे सगळं हे पाहिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी जे आहे काय VIP culture आम्ही आम्हाला स्वतःला लावून घेतलेलं नाही कुठेही. मला वाटतं आरतीची वेळ जी आहे ती आरती सुरू झाली होती. जो नियम मंदिराचा आहे हा नियम जो आहे हा सगळ्यांसाठी तो नियम आहे. आणि मला वाटतं ते VIP कक्षामध्ये बसण्यापेक्षा बाबांच्या चरणी त्या ठिकाणी बाहेर बसून जर आरती केली तर तेवढीच अजून मनशांती जी आहे ते त्या ठिकाणी आपल्याला मिळत असते. तर एक वेगळा अनुभव जो आहे तो त्या ठिकाणी मला देखील त्या ठिकाणी आमचे सगळे सहकारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि आरती पूर्ण बाबांची जी आहे ते त्या ठिकाणी त्यांच्या सहवासात राहून जे आहे ते त्या ठिकाणी करायचा एक वेगळा अनुभव जो आहे तो मलाही त्या ठिकाणी आला.
फलवपुत्रं सेवनं ज्ञानमूर्तिं भक्तादीपं गगनसदृशं सर्वभक्तादिकं.